मुंबईमध्ये वॉर्ड वाईज उद्या mock drill होणार आहे. मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डमध्ये स्वयंसेवक तयार करण्यात आले, यंत्रणा तयार करण्यात आली. Mock drill हे सायंकाळी करण्याचं नियोजन आहे. Maharashtra मध्ये 11,000हून अधिक स्वयंसेवक या मॉक ड्रिलमध्ये सहभागी होणार आहेत. Police, medical staff, paramedical staff, अग्निशमन दल, NCC cadet, जिल्हा स्तरावरची यंत्रणा आणि स्थानिक प्रशासन या मॉक ड्रिलमध्ये सहभागी होणार आहे. महत्त्वाची बातमी राज्यासाठी, मुंबईमध्ये उद्या वॉर्ड वाईज mock drill होणार आहे. मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डमध्ये स्वयंसेवक तयार आणि यंत्रणा सुद्धा तयार करण्यात आली. Mock drill हे संध्याकाळी करण्याचं नियोजन आहे. Maharashtra मध्ये 11,000हून अधिक स्वयंसेवक या मॉक ड्रिलमध्ये सहभागी होणार आहेत. Police, medical staff, paramedical staff, अग्निशमन दल, NCC cadet, जिल्हा स्तरावरची यंत्रणा आणि स्थानिक प्रशासन या मॉक ड्रिलमध्ये सहभागी होणार आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून. मनोज, मुंबईमध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये mock drill होणार अशी माहिती मिळते, तयारी कशा पद्धतीने करण्यात आली?
अगदी बरोबर आहे. उद्या जो mock drill होणार आहे त्या संदर्भात ही सगळी तयारी करण्यात आल्याचं पाहायला मिळते आहे. जे नागरिक सुरक्षा खातं आहे त्या खात्याच्या वतीने माननीय जे प्रभात कुमार अधिकारी आहेत त्यांनी याची सगळी ही माहिती प्रसार माध्यमांना दिलेली आहे. त्या अनुषंगाने मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डमध्ये ही जी आहे ती मॉक ड्रिलची तयारी सुरू करण्यात येणार आहे. त्याचबरोबर जवळपास 11,000 स्वयंसेवक Maharashtra मध्ये, मुंबई आणि Maharashtra मध्ये यावर काम करणार आहेत. जे नागरिक आहेत त्या नागरिकांना कशा प्रकारे जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर सुरक्षितपणे बाहेर निघता येईल त्याचं ते सगळे डेमॉन्स्ट्रेशन जे आहे ते त्या दरम्यान सांगण्यात येणार आहे. उद्या नेमकी आणखी यामधली तयारी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि जोपर्यंत पूर्ण तयारी झाल्यानंतर पुन्हा एकदा माध्यमांना सांगण्यात येईल की कुठे कुठे कशा प्रकारे हे सायरन वाजणार आहे आणि त्या अनुषंगाने ही तयारी सुरू असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे.
धन्यवाद मनोज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर उद्या मुंबईमध्ये वॉर्ड निहाय mock drill होणार आहे. मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डमध्ये स्वयंसेवक आणि यंत्रणा आता तयार करण्यात आली.